ही बघा, ST आलेली आहे पहिली. बाळ चायनीज खायला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि नेहमीप्रमाणे आपला मॉर्निंग वॉक बघा चालू झालेला आहे. आज व्हॉइस ओव्हर करून सुरुवात केली आहे व्लॉगची, कारण रातकिड्यांचा प्रचंड आवाज. आपल्याला एका भाऊंनी कमेंट नव्हे, फोन केला होता काल की प्रिया, तू व्हॉइस ओव्हर करत जा, कारण रातकिड्यांचा जो आवाज आहे खूप असा कर्कश वाटतो. त्याच्यामुळे आता मग व्हॉइस ओव्हर करायला मी सुरुवात केलेली आहे. मला वाटतं पहिली ST येत आहे. हा आवाजावरनं तर तेच वाटतंय, पण ST नाही दिसत आहे, गाडी दिसते. काय माहिती कोणाची आहे ती, बघूया. मुंबईकर आता यायला लागलेत ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज अशी खूप इच्छा झाली की बाहेरच तुमच्याशी बोलायला सुरुवात करूया. मागचा व्ह्यू बघा किती छान दिसतंय. तर मुरमबावडे गाव आहे ना, त्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे आणि समोर तुम्हाला डोंगर पण दिसतंय. छान प्रसन्न असं वातावरण. आता मी इथे बसले ना, एक 10 मिनटं मी इथे बसणार आणि मग घरी जायला निघणार. आज वार आहे सोमवार आणि आज आमच्याकडे बाजार आहे. मंगळवारचा आमच्याकडे आठवडी बाजार असतो, पण आज सोमवारचा ठेवला आहे, कारण उद्याला गावी ओटिंगचं असतं बघा, ते आहे उद्या, त्याच्यामुळे उद्या बंद आहे बाजार आणि आज जायचं आहे. म्हणजे आज लाईट पण नसणार आहे आमच्याकडे. सोमवारची आमच्याकडे लाईट पण जाते. सगळं कामाचा गोंधळ आज होणार आहे. मार्केटला पण जायचं आहे, पाण्याची सोय करायची आहे, पाणी नाही आहे घरामध्ये, आणि प्लस लाईट पण जाणार आहे. म्हणजे या तीन गोष्टी अशा व्यवस्थित मॅनेज करायच्या आहे. तोच मी बसून बसून विचार करत होती की कसं करू म्हणून. पाण्याचं काम पहिला करावंच लागणार आहे. पाणी नसेल तर काही काम घरातली होणार नाही, त्याच्यामुळे ते सगळं महत्त्वाचं. आणि मार्केट काय आपण दिवसभरात कधी पण जाऊ शकतो. STचा <laughs> टायमिंग असेल तर टायमाला जावं लागेल. आता बघते भोप्याला विचारून की कसं काय मॅनेज करायचं. जर का जमलं तर त्या दोघांनाच पाठवीन, नाही तर मग मला जावं लागेल. मार्केटला जाणं गरजेचं आहे, कारण जर का बाजार चुकला आजचा, मग पुढचे 8 दिवस आपल्याला खूप भारी जाणार. त्याच्यामुळे म्हणजे मी आता चालत चालत आले घरातून, पण माझ्या डोक्यामध्ये तेच सगळे विचार चालू आहेत की कसं सगळं मी आज दिवस आज मॅनेज करू, टाईम सगळं कसं मॅनेज करू असं. तर बघूया चला. आणि मला असं वाटतं की पहिली ST आलेली आहे. आवाजावरनं असं वाटतंय. आता बघूया ST येते का गाडी येते ना. STच येते, लाल परी. ही बघा, ST आलेली आहे पहिली.
तर अर्धा पाऊण तासाचा वॉक करून झाल्यानंतर मी घरी आले. आज घरी आल्यानंतर पहिला काय क्लिनिंग करायला घेतलं तर चूल. म्हणजे रात्रीच्या वेळेस बघा भाजी वगैरे ना आम्ही चुलीवरती बनवतो आणि मग बनवल्यानंतर जो पसारा असतो ना तो असं टाकलेला असतो, पण त्याच्यामुळे मग सकाळी सकाळी ना उठून मी असं साफ करून घेतलं. भरपूर असं म्हणजे प्लास्टिक वगैरे जे काय असतं ना ते सगळं तिकडे तिकडे सगळं पडलं होतं, ते सगळं उचलून घेतलं, एक साईडला भरून ठेवलं आणि नंतरला लाकडं वगैरे असतात ना ती सगळी साईडला करून ठेवली. झाडू वगैरे मारून सगळा जो भाग आहे तो क्लीन करून घेतला. वाघ्या आणि शेरू यांचं जे चिकन आहे ना ते शिजायला ठेवायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं ते म्हणजे चूल आधी पेटवायच्या आपण म्हटलं सगळं क्लिनिंग करून घेऊया. तर इथे मी क्लिनिंग करून झालं आणि नंतरला मग लगेच वाघ्या आणि शेरू यांचं जे चिकन आहे ना ते शिजायला ठेवलं. तर इथे मी तुम्हाला एक गंमत सांगेन वाघ्या आणि शेरू यांची. सकाळी जेव्हा मी मॉर्निंग वॉक करून येत होते ना घरी, तर शेरूने मला बघितलं, म्हणजे तो घरी आला होता फिरून, दोघं पण आले होते आणि शेरूने मला पाहिलं तसं तो धावत धावत आला माझ्याकडे आणि म्हणजे लाडात तो आला, त्याच्या मागे मागे वाघ्या पण आला. आणि जसं शेरूने बघितलं की वाघ्या येतोय माझे लाड करायला, तसं शेरूला राग आला आणि दोघांची मारामारी झाली. म्हणजे त्याचं कसं की आई माझी आहे ना, म्हणजे मीच तिचे लाड करणार, म्हणजे तिने माझेच लाड करायला पाहिजे असं त्याचं असतं. इतकी जबरदस्त झाली होती मारामारी की शेवटी मला त्या दोघांना पण दम द्यावा लागला. करिश्मा पण धावत घरातून बाहेर आली, इतकं दोघांचं सगळं झालं होतं. ते सगळं झालं आणि नंतरला मग आम्ही काय ते करायला घेतलं तर पक्ष्यांना नेहमीप्रमाणे खायला घातलं, पाणी वगैरे ठेवलं आणि समोर कुंडीमध्ये बघा तुम्हाला छोटंसं झाड दिसतंय. ह्या झाडाला मी नेहमी पाणी बघा घालते, स्प्रे करते. तर ते आहे कमळाचं झाड असतं ना, मला वाटतं ब्रह्मकमळ ना आहे ते. आपले एक सबस्क्रायबर ताई आहेत, त्या कणकवलीला राहतात, त्यांनी आम्हाला दिलं होतं जेव्हा आम्ही त्यांच्या घरी भेट द्यायला गेलो होतो ना ते. आता छान प्रकारे ते म्हणजे छोटंसं ब्रह्मकमळाचं झाड ना ते तयार झालेलं आहे, हळूहळू वाढतं आहे. पण नेहमी अशा प्रकारे मी स्प्रे करत असते. ते करून झालं, म्हणजे बाहेरसुद्धा केर कचरा वगैरे सगळं काढून झाला आणि मग मी आले हॉलमध्ये. बेडवरची म्हणजे सोफ्यावरची चादर वगैरे काढून सगळं रोजच्या रोज झाडून क्लिनिंग केलं जातं, कारण वाघ्या आणि शेरू आता त्या दोघांना पण बोलून काय उपयोग नाही, कारण आपण पण आहोतच. कारण आत बाहेर बघा माती सगळं पडलेली असतं, त्याच्यामुळे रोजच्या रोज असं क्लिनिंग करावंच लागतं, नाहीतर सगळा जो केर कचरा असतो ना, म्हणजे माती जी असते ती जाऊन सोफ्याच्या आतमध्ये जाते आणि मग ते सगळं पुन्हा माती माती होऊन जाते. तर बेड झाडून झाला आणि त्याच्यानंतर मी इथं घेतलेले आहे झाडू काढायला. तर कोपऱ्या कोपऱ्यातून म्हणजे कॅरम वगैरे म्हणजे जितकं पण काही सामान आहे हॉलमध्ये किंवा किचनमध्ये वगैरे ते सगळं सरकवून झाडू काढून घेते. कारण आता गरमीचा सीझन चालू आहे, तर जीवजंतू लपून बसतात, त्याच्यामुळे हे आता मी रोजच्या रोज करतेच. आता इतर सीझनच्या वेळी कसं एवढं काही गरजेचं नसतं, आठवड्यातून एकदा केलं तरी पण जातं, म्हणजे चालतं. सॉरी चुकून जातं हा शब्द बाहेर पडला, पण आता गरमीमध्ये मी रोजच्या रोज करतेच. तर एक 2 दिवसापूर्वीची गोष्ट सांगते. मी आपल्या बाथरूमच्या बाहेर भला मोठा विंचू मला चावता चावता राहिलेलं आहे, वाचली मी अक्षरशः. हे बघा, पाणी लावलं होतं पण पाणी गेलेलं आहे, कारण लाईटच आमची गेलेली आहे. हे बघा, घरात अर्ध भरलं आणि अर्ध राहिलं असं झालं. आज पाण्याची गडबड होणार, पण झाडांना मात्र पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाही आहे मला. फक्त ती पुढची टाकी आहे ना, तिथे फक्त तेवढी भरली आणि 2-4 बालद्या भरल्या, अशी सगळी गडबड झाली. मला वाटलंच होतं आज असं होईल, कारण जेव्हा जेव्हा मी असं मनामध्ये विचार करते ना कामं कशी मॅनेज करायची, त्यावेळेस सगळं गोंधळ होऊन जातो आणि तसंच झालेलं आता. चला, घरात तर सगळं झालं आटपून, आता चहा नाश्ता ते सगळं बघते. भाग्याशिवर आले होते, कुठे गायब झाले काय माहिती, दोघं जण गेले. मी कामं होते ना काळून, म्हणजे कामात म्हणजे हे पाण्याचंच चाललं होतं आणि घरातलं सगळं, त्याच्यामुळे ते दोघं जण गेले परत खेळायला, येतील थोड्या वेळाने. आता करिश्मा आणि भोप्या दोघं जण ते मोटर आहे ना बंद करायला गेलेत. आता जरा घरात बघते, घरातलं क्लिनिंग करून झालेलं आहे, त्याच्यामुळे काही चिंता नाही. म्हणजे कितीही लेट झालं काही झालं तरी पहिला माझं घरातलं क्लिनिंग असतं आणि मग बाकीचे जे घरातले काम आहेत खाणं पिणं. एकदा घर स्वच्छ झालं का काही नाही. मग सर्व घरातली कामं आटपून झाल्यानंतर मी माझं आवरून घेतलं आणि बागेतून फुलं वगैरे सर्व घेऊन आली आणि ते देवघर अगोदर मी साफ करून घेतलं आणि ते माझी देवपूजा करायची सुरुवात झाली. आणि ही बघा सुंदर अशी आपली देवपूजा झालेली आहे. आज आपल्या बागेमध्ये चाफ्याची फुलंसुद्धा होती, मोगरा होता, जास्वंदी. ना बस बस बस, कुठं गेला? मालावर गेलास काय रे? काय रे, मालावर गेला तू? मारामारी करून आला वाटतं कुठं तरी. अगे धर. कोण नाही
कुठे जाशील तर.
येतो पप्पा, येताना तो स्टँड घेऊन ये माझ्या इथं. हवाय हवाय, काम गरम आहे. ए गरम आहे.
हा.
जा तू.
आंघोळ बंघोळ झाल्या का? असंच फिरताय? कपडे तर कालचेच दिसतायत. ठेवू देव नाही ना आंघोळ यायला? आंघोळीची गोळी घेतले मग? तो काय करतो? जेवतोय तो. तो तुला काय करतोय?
काय दीदी?
बाजारात गेले? बाजारात कोण गेला मग?
धडक धडक.
कोण जाणार आहे?
मी मोठे पप्पा, भाविकाच जाणार.
हा, आणि तुला जाणार आहे?
मी पण.
चौघ जण कसे जाणार?
हा, मी पुढे बसणार.
चौघ जण बसतात
मग तुझ्या पुढे बसले.
का? चौघांचं काय, चौघ जण शॉपिंग करायला जाणार? चायनीज खायला? हो ना, लबाड चायनीज खायला जाणार काय? पैसे बाहेर असते का तू? तर असं कढीपत्ता आणशील? त्या आंब्याचा रस काढून की पटापट. झोप्या झोपला का त्याला सांग बसून. झोपला? पटकन बाहेर घ्या आणि काढा पटापट. एकदाच काय ते भांडी परत ढीगभर घाण होते थोडं तिखट सगळं होतं.
आणि वाघ्या शिरू यांना जेवायला दिल्यानंतर इथे मी आमचं जेवणसुद्धा करून घेतलं. आज जेवणामध्ये बनवली होती कोबीची भाजी, म्हणजे चण्याची डाळ टाकून. आता रेसिपी काही शेअर केली नाही, कारण सगळ्यांना बघा ही भाजी माहिती आहे. चण्याची डाळ टाकून किती छान भाजी तयार होते. आणि ते मसूरची डाळ केली होती. दुसरं पण काम माझं करायचं होतं, म्हणजे आंब्याचा रस काढून ठेवला होता, त्याचं सरबत बनवायचं आहे. रेसिपी तुमच्याशी मी बऱ्याच वेळा शेअर म्हणजे दाखवलेली आहे, एकदा दोनदा दाखवलेली आहे. हा बघा, हा रस काढून ठेवलेला. आता हा जो रस आहे तो बनवून मी 3 ते 4 बॉटलमध्ये असं भरून ठेवते फ्रीजमध्ये. आणि जेव्हा गरमी होते किंवा कोण घरी बघा आपल्या आलं तर असं पटकन असं द्यायला होतं. त्याच्यामुळे असं जरी बनवून ठेवलं 1-2 दिवस आपले आरामात जाते 3 ते 4 बॉटलमध्ये. त्याच्यामुळे आता जोपर्यंत आंब्याचा सीझन आहे, असे रायवळी आंबे वगैरे बघा मिळतात ना, तोपर्यंत असा हा आंब्याचा सरबत आमच्याकडे 1-2 दिवस आड करून तयार केला जातोय.
कुठं गेला बारका? बारका कुठे आहे? त्याला पण बांध.
कुठे मला नाही.
हे घे.
हे घे पकड, पिशव्या पकड दोन.
बारका नाही ना?
नाही नाही, त्याला पण घे. ऊन बघ किती आहे.
तो येणारच नाही.
किती वाजले? एक मिनिट बघते.
5:30.
5:30 झाले तरी एवढं ऊन पडलेलं आहे.
इथलं ही पकड बाई.
हे पैसे वैसे कमी पडले तर फोन करा मला.
हा हा हा
काय ग? आणि कांद्यांचा भाव काढ.
हा.
आपल्याला गोणी घ्यायची, जरा भाव काढून मला फोन कर फक्त. लसणीचा आणि कांद्याचा. पिशव्या घेतल्यास ना?
शांतपणे बस, सगळा आवाज नाही करायचा कोणी. बघ सगळ्या माझ्या ड्रेसची वाट लावून टाकली. तर आत्ता दोघंजण गेलेत बाजारात, करिश्मा आणि भोप्या. पाण्याचा टँकरसुद्धा आलेला आहे. आमच्याकडे आज पाण्याची भरपूर अशी अडचण, लाईट पण गेली होती, मगाशी लाईट आली, त्याच्यामुळे पाण्याचा टँकर आता भरून आलेला आहे. आता टँकर पुढे गावात गेला आहे, आता सगळ्यात शेवटी आपल्याकडे येईल आणि मग पाणी भरून घ्यायचं आहे. आता जी काही खरेदी असेल केलेली तुम्हाला मी दाखवीन नंतरला आल्यावरती. आणि मग काय रात्रीचं जेवण करायचं, जेवायचं आणि झोपायचं, हे सगळं सध्या रुटीन चालू आहे. मला जायचं होतं मार्केटमध्ये आज, खूप अशी इच्छा होती बाहेर जायची, पण नाही शक्य होतं. गरमी इतकी आहे ना की नकोसं वाटतंय, त्याच्यामुळे मी नाही गेले. मग खूप ऊन होतं आज. आता मगाशी दोघंजणं गेले तर मी बघितलं ना किती ऊन. पण आत्ता संध्याकाळच्या वेळेस गेलं ना की भाजी वगैरे पण अशी स्वस्त मिळते, त्याच्यामुळे बरं पडेल मग, असं आहे ते.
तर संध्याकाळची बरीचशी कामं करून झाल्यानंतर आणलेली जी भाजी होती ना ती इथे मी रिकामी करायला सुरुवात केली. आता भाजी बघा साफ करून ठेवायची किंवा वेगवेगळी करायची, थोडासा टाईम जातो, त्याच्यामुळे बाकीची सगळी कामं जी होती ना बाहेरची ती करून घेतली. संध्याकाळचं पण बघा झाड लोट हे ते सगळं असतं, देवाची पूजा वगैरे सगळं. आता फारशी अशी काही भाजी म्हणजे विशेष असं काही नव्हतं, आपलं नेहमीच कांदे बटाटे कोथिंबीर, परत कोबी असतं ना ती वांगी आणली होती, लसूण जे आपल्याला लागतं ते. आता कांद्यांची गोणी वगैरे मला घेऊन ठेवायचे, 50 किलोची गोणी, परत लसूण भरून ठेवायचे. आता पाऊस बघा चालू होईल पुढच्या महिन्यात, त्याच्यासाठी आता भाव कधी उतरतोय कांद्यांचा ह्याची वाट बघते म्हणून मी थांबलेली आहे. नंतरला मग डीमार्टमध्ये जाऊन सगळं सामान डीमार्टचं ते सुद्धा भरायचं आहे. तिथे भाजी मी व्यवस्थित बघा सगळी लावून ठेवली आणि नंतरला गेले मी, म्हणजे किचनमध्ये होते मी, किचन आवरायला सुरुवात केली. किचन पुसून वगैरे झालं होतं, थोडीशी भांडी होती ती पटापट ते क्लीन करून घेतली, साफ करून घेतली. नंतरला झाडू वगैरे काढली किचनमध्ये, किचन चांगलं असं पुसून घेतलं आणि मग तयारी झोपायची. म्हणजे दिवसभर म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री 10 10:30पर्यंत इतकं असं काम चालू असतं ना की कधी एकदा अंथरुणात पडते ना असं मला होऊन जातं. तर इथे पूर्ण काम झालं, अंथरूण वगैरे माझं घालून झालं आणि भागे आणि शेरसुद्धा तिथे होते बसलेले. तुम्हाला आता काही पूर्णपणे कॅमेरामध्ये दिसत नाही आहे, पण दोघं पण तिथे होते. माझे कपडे वगैरे चेंज करायचे बाकी होते, दारं खिडक्या लावायचे बाकी होते, ती सगळी लावून घेतली आणि नंतर ब्रश वगैरे करून झाल्यानंतर कपडे वगैरे चेंज केले आणि मग भागे आणि शेरू हे बघा हे असे दोघंजणं इथे त्यांचं आपलं चाललं होतं टाईमपास, खेळणं सगळं चालू होतं. तर चला.